ते त्यांचा रेकॉर्ड
हे घर आहे माझं. सगळं रेकॉर्ड भिजलंय, सगळं सगळं धान्य भिजलंय, ज्वारी भिजलंय, सगळं वाहून गेलंय,
आता आरोग्य विभाग यायला पाहिजे, म्हणजे प्रत्येक विभागाने आपली जबाबदारी घेतली पाहिजे. जसं महिला बाल विकास तिथे गेला पाहिजे, आरोग्य विभाग इथं आला पाहिजे.
सगळं वाहून गेलंय. माझ्या घरामध्ये काही नाही राहिलं आणि कोणी मदत नाही करायला आलं आणखी.
आशा कार्यकर्त्याचा रेकॉर्ड आहे,
आशा कार्यकर्ते मी.
हा, किती वाईट आहे. आणि ह्यांना भीती काय माहिती का, पुन्हा यांच्या
आता ह्या लहान लेकरांचे
रेकॉर्ड आहे सगळं. आशा
जबाबदारी देणार,
बरं महाराज साहेब
त्यांच्यावर जबाबदारी आहे,
तुम्ही काय केलं म्हणणार. रडू नका तुम्ही, या इकडे थोडं अलीकडे,
नाही, रडू नका, रडू नका, रडू नका.
त्यांची नजर असते ना आशा कार्यकर्त्यावर,
नाही नाही, रडू नका.
या इकडे तुम्ही.
ह्यांना यांच्यापासून रेकॉर्ड जाते वर.
आणि महाराज साहेब, महत्वाचा विषय असा असतो की आशा सेविकावर जबाबदारी एवढी असते, गावातल्या प्रेग्नेंट ज्या महिला असतात त्यांचा रेकॉर्ड ऍक्च्युली ह्या सगळ्या तपा म्हणजे ठेवतात.
हा, सगळं जन्म मृत्यू सगळा विषय आहे त्यांच्याकडे.
आणि जर ह्यांचेच रेकॉर्ड जर असे राहिले, उद्या शासन ह्यांना म्हणणार आहे तुमचे रेकॉर्ड कुठे आहेत?
बोला तुम्ही.
नाही, तुम्ही काळजी करू नका, मी जिल्हाधिकाऱ्यांशी आता बोलतो. हा हा म्हणजे एवढं तुम्ही प्रामाणिक काम करा आणि ही जर परिस्थिती इकडे येते आणि इकडे फिरकायला तयार नाही.
आज माझी मीटिंग आहे, आज मला दवाखान्यात बोलवलं. आज दोन तीन दिवस झालं मला दवाखान्यात बोलवते, मला जाता येईना. माझं रेकॉर्ड भिजलंय, माझं घर भिजलंय, मला कपडे सुद्धा नाही घालायला, माझं धान्य वाहून गेलंय.
ग्रामसेवक कुठे गेले हो?
आज दोन तीन दिवस झालं मी उपास आहे,
बोला त्यांना. ग्रामसेवक
हो का इकडे
मला घरात सुद्धा खायला काही नाही,
ग्रामसेवक साहेब, आता काय आहे ना
घेतलाय पंचनामा साहेब.
बघा ना.
घेण्यात नसून आहे हो, पण
नाही नाही एक मिनिट. नाही, आता ही परिस्थिती ऐकली तुम्ही, आता मी काय करायचं?
घरात सुद्धा मला खायला काही सुद्धा नाही. आज दोन तीन दिवस झाले मी उपास आहे,
आता हा विषय तुम्ही जर जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं नाही, पोहोचला नाही आणि तुमचा मला फोन आला नाही दोन दिवसात, मग मी बघतो काय करायचं. दोन दिवसात मला रिपोर्ट पाहिला, माझा नंबर तुम्ही घ्यायचा.
साहेब पोहोचलं सगळा त्यांचा रिपोर्ट हे सगळं घेऊन फोटो काढून परिस्थिती पोहोचली.
म्हणजे ही रडतात ते खोटं म्हणायचं काय त्यांना?
मग आता
त्यांना
नाही, तसं नाही, नुसतं
शासनाच्या
त्यांची मदत काय, ऐका
पंचनामा नाही.
हाताने केलं.
ना, त्यांची मदत काय ग्रामसेवक साहेब?
आज एवढं
काही नाही, मला कोणी मदत केली
बघा, आम्ही नाहीत
आज एवढं आज
नाही, काही नाही.
म्हणत, तुम्ही राग येऊ देऊ नका, तुम्ही समजून घ्या.
आज एवढं प्रामाणिक काम आहे त्यांचं. हा, बरं, हे काम कोणासाठी आहे?
मला मदत पाहिजे. मी आज चार दिवस झाले उपास आहे.
हे कोणासाठी? आपल्यासाठीच काम आहे ना, हे सामाजिकच काम करायला ना.
आज मला सकाळपासून फोन येतो, तुम्ही दवाखान्यात या, दवाखान्यात या.
आता स्वतः दवाखान्यात बोलव, दवाखान्यात माझ्याकडे कपडे नाहीत, कसं हे कसं करू?
मी कसं जायचं, कसं जायचं? माझ्याकडे कपडे नाही, रेकॉर्ड नाही, माझ्याकडे खायला काही नाही, मी उपाशी आहे. आज चार दिवस झाले मला कोणी मदत करत नाही.
मला दो मला ग्रामसेवक दोन दिवसात मला निर्णय पाहिलाय, मदत पाहिजे त्यांना.
मला मदत पाहिजे तुमची सगळ्यांची.
दोन दिवसात तुम्ही काय करणार आहे मला सांगा, नसलं तर मग माझं मी करतो काय करायचं.
तुमचं नाव काय आहे ना?
काय नाव तुमचं? हा, नरोडे.
नलावडे.
दोन दोन दिवसात मला फोन यायला पाहिजे, हे आम्ही केलं, नाही केलं तर मग मी बघतो काय करायचं.
नाव इनिशियल काय?
जिल्हाधिकारी असू दे का आणि कोणी असू दे, शिवाजी महाराजांचा वंशाचा एवढं सुद्धा मी करू शकत, माझा काय उपयोग? मग दोन दिवसात मला फोन यायला पाहिजे, हे झालंय म्हणून.
हा भाऊ, धीर धरा, काय
हा, तुम्ही रडू नका,
ताई, काळजी करू नका.
आम्ही
तुम्ही रडू
आताच मी नवीन रेकॉर्ड
राजेंना तुम्हाला फोन येईल
ऐका,
घेतले,
तुमचा.
नाही नाही तुम्ही रडू नका, मी आता बोललोय.
हा,
पण मला मदत पाहिजे,
हा, काय नाही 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 मी करतो
दोन
मला
करतो
महिन्याचा किराणा, ऐका ताई,
राहायला घर पण पाहिजे.
नाही नाही दोन करतो करतो, तुम्ही रडू नका.
तुम्हाला
अहो तुमची अडचण आहे म्हणूनच राजेसाहेब इथपर्यंत आले.
दोन दोन दिवसात तुम्हाला मी सांगतो काय करायचं.
तुमची व्यथा मांडली.
ती तर करू, पण तुमच्या खाण्यापिण्याची दोन महिन्याची व्यवस्था मी करतो स्वतः संध्याकाळी.
तुम्ही तुम्ही काळजी करू नका, तुम्ही रडू नका, तुम्ही रडू नका पहिलं.
काळजी करू नका, आम्ही आणून रडू नका, राजांचा आहे.
एवढा राजेंचा हात आलाय ना, तुम्ही समजून घ्या. स्वतः राजे स्वतःहून दोन दिवसांनी तुमचं पाठपुरावा करतील.
आणि आमचे सगळे अण्णा आहेत, हा विलास आहेत, सगळे आमची टीमचे लोक तुम्हाला मदत करा.
हा, मी आणून देतो,
हा, रडू नका.
तुम्ही काळजी करू नका. संध्याकाळपर्यंत.